नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच जणांना तिखट चटपटीत असं खायची सवय असते आणि ते जर हिरव्या मिरचीचा ठेचा आपण बऱ्याचदा बनवूनसुद्धा खाल्लेला असतो. पण आज तुमच्यासोबत मिरचीचंच काहीतरी वेगळी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खायलासुद्धा एकदम चटपटीत आणि छान लागते. तुम्ही ही जर रेसिपी बनवून खाल्ली तर तुम्हाला भाज्यासुद्धा खाव्याशा वाटणार नाहीत, इतकी छान ही रेसिपी लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं आपण कढईमध्ये 2 ते 3 माप तेल घेतले, जिरी मोहरी टाकले, कढीपत्ता टाकले, मस्त मिरच्या कट करून घेतलेत. ज्या कमी डार्क हिरव्या असतात त्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे तिखट जास्त नसतात आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला मिरची तळून घ्यायची. नंतर मीठ टाकल्यानंतर सुद्धा चांगलं तळून घ्यायचं आहे कुरकुरीत असं मिरची, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो. बाजूला 4 ते 5 चमचे दही घ्यायची, लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ते मसाले चांगले दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिरची चांगली अशी कुरकुरीत तळत आल्यानंतर त्याच्यामध्ये ते दही टाकायचं आणि मस्तपैकी 4 ते 5 मिनटं शिजू द्यायचं. तर इथं तुम्ही बघू शकता खमंग अशी चमचमीत आणि चटपटीत अशी दही मिरची तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून खा. जर हे खाल्लं तर तुम्ही एखादी दुसरी भाकरी जास्त खाणार. दही मिरचीसुद्धा खायला तिखटसुद्धा जास्त लागत नाही. खमंग अशी दही मिरची तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि सपक मिरच्या वापरा आणि आंबट कमी दही असलेली वापरा. मस्त असे झणझणीत दही मिरचीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि परत भेटू.